Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
शंभर टक्के खाजगीकरण होणार नाही. त्याचं कारण असं आहे की एक लाख लोकांचा उद्रेक, एक लाख जनभावना, बावीस हजार लोकां सभासदांनी जी घाम गाळून, ज्या शेतकरी ज्या सभासदांनी सोसायटी काढून व्याजानं पैसे काढून कोणाच्या जमिनी देऊन अशा पद्धतीनं तिथं शंभर टक्के जी मेहनतीचा पैसा दिलेला आहे. आणि माझ्या आणखी एक त्या कुटुंबांना, महाडिक कुटुंबांना विनंती आहे की आमचं जिथं तुम्ही कारखान्याला पैसे घेताय त्या कारखान्याचं पैसे, सभासदाचे पैसे तुम्ही तुमचं वैयक्तिक दहा कारखाना काढा ना. हा खाजगी करण्याचा आटास कशाला पाहिजे? लोकांनी त्या त्या काळामध्ये पाच पाच हजार रुपये व्याजानं काढलेले आहेत, कुणी कुणी तर जमिनी सोसायटी त्याचं पंचवीस पंचवीस हजार रुपये दिलेला आहे. तर ह्या खाजगीकरणाचं करण्याची तुम्हाला गरजच नाही किंवा तो अधिकार तुमचा पोचत नाही. समजा तुम्ही ते पैसे त्यांना बँकेत रिटर्न बी दिले नाहीत, शिवाय पुन्हा नमस्कार, मी Today News महाराष्ट्र या चॅनलचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की आपण एक चांगल्या पद्धतीचं जनजागृतीचं काम करायला लागलाय, त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
सभासदांची फसवणूक केली झाली आहे का?
साहेब, आता खऱ्या अर्थानं भीमा सहकारी साखर कारखाना हा बहुउद्देशीय करून खाजगी केलेला आहे. त्या संदर्भामध्ये मी हायकोर्टामध्ये मी व माझे स सहकारी सर्व सभासदांच्या जनतेच्या हिताचा निर्णय म्हणून करता उच्च न्यायालयामध्ये आम्ही याचिका दाखल केलेली आहे. त्या संदर्भामध्ये फसवणूक म्हणण्यापेक्षा बावीस हजार सभासदांची आणि आतापर्यंत ज्या लोकांनी विश्वास ठेवून काम केलेलं आहे त्या सर्वच एक लाख लोकांची जवळजवळ त्याच्यावर उदारनिर्वाह निर्वाह असणाऱ्या लोकांची, सभासदांची, शेतकऱ्यांची, कामगारांची, सर्वांचीच, शिवाय त्या पंधरा डायरेक्टर बोर्डाची सुद्धा फसवणूक झाली या निमित्तानं मी आपल्याला सांगतो.
यामध्ये सरकार विषयांची भूमिका आपली काय असणार?
आता सरकार हे पाठीमागच्या मुलाखतीमध्ये मी वारंवार सांगत आलो की सरकार हे जनतेचं आहे. कुठलंही सरकार असेल तर ते जनतेच्या हिताचं काम करत असतं आणि तो अनुभव आमच्यासाठी आम्हाला आलेला आहे की आतापर्यंत आम्ही जेवढ्या जेवढ्या काही गोष्टी आम आम्ही व आमच्या सहकार्यांनी जेवढ्या काही गोष्टी सरकार दरबारी नेलेल्या आहेत तिथं आम्हाला चांगल्या पद्धतीचं सहकार्यच मिळालं आहे. अधिकाऱ्यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीनं कोऑपरेट केलंय. तक्रार दिल्यानंतर शंभर टक्के त्याला सरकार म्हणून आमच्यावरती आम्हाला त्यांनी सहकार्यच केलेलं आहे. त्यामुळं सरकारावर सरकारबाबतीत आमचं आनंदाचं किंवा आमचं त्यांच्याबद्दलचं मतच खूप चांगलं आहे.
बहात्तर हजार गाळप झाले आहे असे चर्चा होत आहे, आपली काय म्हणणं आहे?
साहेब, आता खरं तर बघितलं तर भीमा सहकारी साखर कारखाना आमच्या वडिलांच्या काळामध्ये, आदरणीय पांडुरंगदादा शेळके यांच्या काळामध्ये बघितला तर त्या काळामध्ये अडीच हजार टन गाळप असणारा कारखाना सात लाखाच्या आत कधी कधी गाळप आलेला नाही आणि ह्या वेळेला मात्र बहात्तर हजार टनच गाळप झाले. हे मिसमॅनेजमेंटचाच प्रकार आहे ना. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की त्या कारखान्याच्या सभोवताली त्या वीस ते पंचवीस लाख ऊस असणारा इतका सदन कारखाना आहे आणि बहात्तर हजार शहात्तर हजार लाखाच्या आतलंच गाळप होतंय, हे थोडं आश्चर्यजनकच गोष्ट आहे. त्यामुळं मग दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की त्या परिसरातले पाच सहा कारखाने ह्याच कार्यक्षेत्रावर चालत आहेत. दोन तीन किलोमीटर, पाच किलोमीटर, दहा किलोमीटरच्या वाहतुकीतला हा कारखाना. बाजूला बघितलं तर जकराया पाच लाख, चार लाख, सहा लाख गाळप करते, युटोपियन सारखा कारखाना करतोय, आष्टी शुगर करतोय, शिवाय इकडे लोकनेते आहे, जय हिंद आहे, शिवाय बाहेरचे लोक येऊन तिथनं ऊस घेऊन जात आहेत. आणि मग भीमाच बहात्तर शहात्तर एक लाखाच्या आत गाळप होण्याचं कारण काय, तर मिसमॅनेजमेंट आहे हेच म्हणावं लागेल ना.
सभासद कामगार शेतकऱ्यांची देणगी याबद्दल आपण काय सांगाल?
हे बघा, एका विश्वासार्हतेच्या विश्वासावरती या संस्थेचं भीमा सहकारी साखर कारखाना म्हणजे फार मोठं विश्वासार्हतेचं एक अतिशय मोठं एक विश्वासाचं ठिकाण, जिथं स्वतःवर विश्वास नाही पण त्या संस्थेवर विश्वास असणारी ही संस्था आजपर्यंत सभासद शेतकरी कामगाराच्या बाबतीतले विषय होता आणि त्या सर्वांचंच देणं राहिले. सर्वांच्या सहकार्यानं जर उद्या त्या कारखान्याचा कायापालट झाला किंवा त्या कारखान्यामध्ये परिवर्तन झालं तर शंभर टक्के पहिलं यांचं कामगाराचं शेतकऱ्याचं देणं देणं हे त्या विश्वस्त बॉडीचं हे बंधनकारकच आहे, त्यांनी ते दिलंच पाहिजे.
आम्हालाही वाटतं कदाचित आम्ही तिथं गेल्यानंतर पहिल्यांदा कुठलं काम करेल तर हे देणे द्यायचं काम आम्ही कराल असे आम्हाला आम्ही स्वतःहून खात्री देतोय आणि आम्हाला तेवढं द्यायला पाहिजे ही बांधिलकी वाटून आम्ही काम करणार. व्हाईस चेअरमन आमच्या, हो शंभर टक्के व्हाईस चेअरमन आणि त्यामध्ये काय आजी माजी डायरेक्टर आहेत, आणखी काही संचालक आहेत.
व्हाईस चेअरमन तुमच्यासोबत आहे.
व्हाईस चेअरमनचा उद्देश इतका चांगला आहे की संस्था जप जोपासणे, संस्था ही राहिली पाहिजे म्हणून त्यांनी मोठा अट्टाहास केलेला आहे. आणि वारंवार त्यांचं एकच म्हणणं आहे की पूर्वीच्या काळामध्ये तर त्यांनी एक दीड वर्षाखाली पाठीमागच्या पण मुलाखतीत मी सांगितलं की त्यांना गाडी दिली होती म्हणे पाठवून, तर ती गाडी सुद्धा त्यांनी संस्थेची वापरली नाही. मल्टीस्टेटच्या संदर्भामध्ये त्यांना आदरणीय खासदार साहेबांनी काहीतरी फोन केला होता, तर त्यांनी फोनवरती सुद्धा त्यांना शंभर टक्के मी मल्टीस्टेटला खाजगीकरणाला तुमच्या सोबत नाही अशी ठाम भूमिका दीड वर्षाखाली मांडली. आम्हाला तरी आत्ता माहीत झाले, सभासदांना आत्ता माहीत झाले, पण दीड वर्षाखाली एकदा त्यांच्याशी बोलत बोलत त्यांनी चर्चा केल्यानंतर सांगितलं की बाबा खाजगीकरण आणि मल्टीस्टेटला माझा शंभर टक्के तुम्हाला विरोध आहे. त्यामुळे ते आमच्याबरोबर अतिशय चांगल्या स्वच्छ आणि स्वच्छ उद्देशानं माझ्याबरोबर काम करतायत, आमच्या खांद्याला खांदा लावून ते काम करतायत.
खाजगीकरणाला पुढारी सहकार्य सहकार्य करतील का?
हे बघा, आत्ता ही निवडणूक पुढाऱ्याच्या हातात किंवा हा कारखाना पुढाऱ्याच्या कोणाच्या आमच्या सुद्धा म्हणलं तर वावगं ठरणार नाही. हा सभासदांच्या हातातला, सभासदांनी हा कारखाना हातात घेतलेला आहे. पुढाऱ्यांना जरी स्वाभिमानी शंभर टक्के आमच्या मोहोळ तालुक्यातले, पंढरपूर तालुक्यातले, मंगळवेढा तालुक्यातले सर्व आमच्यातलं सर्वच पुढारी वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, सभासद वर्ग असेल, कामगार वर्ग असेल, हितचिंतक वर्ग असेल, हा स्वाभिमानी आहे. शंभर टक्के आम्हाला ते सहकार्य करतील अशा अपेक्षा ठेवायला हरकत नाही.
या खाजगीकरणाला सत्तेचा उपयोग होईल का?
आत्ता तरी खाजगीकरणाला सत्तेचा उपयोग करूनच त्यांनी खाजगीकरण केलेलं आहे ना. सगळ्यात महत्वाचं सभासदाला माहित नाही, डायरेक्टरला माहित नाही, व्हाईस चेअरमनला माहित नाही, कामगाराला माहित नाही, मग ही सत्तेच्या जोरावरच त्यांनी खाजगीकरण केलेलं आहे. कदाचित सरकारला सुद्धा खोटी काहीतरी हे आम्ही ह्या तारखेला देतो, हे देणं आम्ही ह्या तारखेला देतो, हमीपत्रावरती दिशाभूल करूनच हा कारखाना खाजगीकरण झालेला आहे. सरकार तर काही तुम्हाला परमिशन थोडीच देणार आहे. त्यामुळं शंभर टक्के सत्तेचा गैरवापर करूनच हे कामकाज केलेलं आहे.
रा, राजकारणी जे पुढारी आहेत या खाजगीकरणासाठी अडचण आणतील का?
राजकारणी पुढाऱ्यांचा विषय आता राहिलेलाच नाही ना. न्यायालयीन लढाई असल्यामुळं त्यांनी कुठल्याही सत्तेचा गैरवापर केला तर शेवटी सरकार शंभर टक्के जनतेच्या हिताचं आहे. मी मगा पण आपल्याला सांगितलं, आवर्जून नमूद करून सांगितले. परंतु आता न्यायालयीन लढाई आहे, न्यायदेवतेवर आमचा प्रचंड विश्वास आहे. या देशामध्ये न्याय प्रणाली आहे, सर्वसामान्याच्या हिताकरता न्यायदेवता न्याय देईल अशा अपेक्षा ठेवणं गैर नाही आणि मलाही तेवढा विश्वास वाटतो. न्यायदेवतेने पहिल्याच वेळेला आमचं म्हणणं चांगल्या पद्धतीने ऐकून घेतलेलं आहे. आमचे वकील चौधरी साहेब आहेत, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आमची बाजू मांडलेली आहे, कारखान्याची बाजू मांडलेली आहे, कारखान्याच्या हिताच्या संदर्भातल्या सगळ्या बाजू मांडलेल्या आहेत. त्यामुळं शंभर टक्के पुढारी वर्ग ते कुटुंब सोडलं तर त्यांच्याबरोबर कोण जातील असं मला वाटत नाही. कारखाना खाजगी करण्यासाठी कुठलेही पुढारी त्यांच्यासोबत जातील असं मला वैयक्तिक माझं मत आहे, अशी मला खात्री वाटत नाही.
भीमा साखर कार कारखाना जे खाजगीकरण होत आहे ह्यावर आपली भूमिका काय असणार आहे?
हे बघा, आता तीन महिन्यापूर्वी शंभर टक्के त्यांनी खाजगीकरण केलं किंवा मल्टीस्टेटचं प्रमाणपत्रही त्यांनी आणलं. तीन महिने मी वाटही बघितली की जेणेकरून कोण बाबा त्या कारखान्याला याचिका दाखल करेल का, किंवा काही नेते मंडळी जे काही पूर्वी जे काही ज्यांनी त्या कारखान्यामध्ये सत्ता भोगलेली आहे ती लोक कुठंतरी उठाव करतील. आणि आता मला तो वेळ पण नव्हता व्यवसायाने आम्ही, आणि मग तेवढ्यासाठी कुणी करत नाही म्हणल्यानंतर शेवटच्या टोकाला, शेवटच्या क्षणाला मी व माझे चार सहकारी घेऊन हा जनतेचा आणि सभासदाचा हा रयतेचा एक कणा आहे, एक लाख लोकांचा विश्वासाचं ठिकाण असणारा हा भीमा कारखाना आहे. ह्या कारखान्याच्या संदर्भामध्ये खाजगीकरणाला कुणीतरी वाचा फोडायला पाहिजे. ती वाचा मी शंभर टक्के सहकार्याबरोबर सभासदाच्या जीवावर, जनतेच्या जीवावर आज आम्ही ते फोडायचं काम केलेलं आहे. आणि शेवटपर्यंत खाजगीकरणाला व मल्टीस्टेटला शंभर टक्के आमचा विरोध राहणार. जोपर्यंत हा कारखाना पूर्वपदावर भीमा सहकारी साखर कारखाना नाव दिसत नाही तोपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंतची आमची लढाई ही जनतेच्या जीवावरची, सभासदांच्या जीवावरची, कामगाराच्या जीवावरची ही आमची शंभर टक्के राहणार.
अवघ्या तीन महिन्यामध्ये पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणूक जाहीर होणार आहे, तर आपली काय भूमिका आहे त्या ठिकाणी?
शंभर टक्के आमचं उद्दिष्ट कारखाना खाजगीकरणाला विरोध म्हणून आहे. खरं तर राजकारणापासून आम्ही अलिप्तच होतो, राजकारण हे आता आम्ही सोडलेलाच विषय होता. परंतु जर यदा कदाचित जनतेच्या हिताचं काम आमच्या हातूनच असल, व्हायचं असेल किंवा वारसा हक्कानं व्हायचं असेल तर कदाचित उद्या त्याच्यावरती त्या त्या परिस्थितीनुसार निर्णय घ्यायला हरकत नाही. पण आमचं उद्दिष्ट भीमा कारखाना खाजगीला व मल्टीस्टेटला पहिला विरोध, त्याच्यानंतर जर वेळ आली, विचार करण्याची गरज पडली तर अनेक नेते मंडळीचे फोन आम्हाला येत आहेत, सभासदांचे येत आहेत, लोकांचे येत आहेत. आणखी त्या बाबतीतला निर्णय घेतला नाही, पण जर प्रसंग तसा आला तर त्या त्या परिस्थितीत निर्णय घ्यायला हरकत नाही.
आज जे भीमा साखर कारखान्याचे जे पूर्ण सभासद असतील ते एकत्र येऊन लढा केव्हा देणार आहे?
उद्याची न्यायालयाच्या ज्या विश्वासार्थानं आम्ही थांबलोय, न्यायालय सगळ्याला न्याय देण्यासाठीच आहे आणि ती देईल अशी अशी आमची अपेक्षा आहे. जन आक्रोश फार मोठा आहे, परंतु सत्ता सत्तेचा गैरवापर करून जो खाजगीकरण कारखाना केलेला आहे, लोकांची इच्छा आहे आंदोलन करा, हे करा, ते करा, पण आपण गेलोय न्यायालयात, न्यायालयाच्या माध्यमातून न्यायालयाच्या कायद्याच्या चौकटीत बसून काम करणार, आपल्याला विधेयक काम करायचं आहे, विध्वंसक काम करायचं नाही, जे आपल्याला जेणेकरून त्या संस्थेला उद्या पूर्वपदाला आली पाहिजे आहे. पूर्वीचा भीमा, पूर्वी भीमाचं जे वैभव होतं, जे पूर्वीच्या काळामधला जो भीमा, भीमा म्हटलं की सोन्याचा धूर निघायचा, अशी एक मेंटॅलिटी सर्व सभासद, कामगार, जनता, शेतकरी आणि आणखी काय तुमचे सप्लायदार असतील, एक विश्वासार्हता फार मोठी होती. ते दिवस कशा पद्धतीने आणायचं ह्याच्यासाठी मोठा अट्टाहास करायचं आमची भूमिका असेल.
यावर काम करायचे प्रश्न काय आहे?
कामगाराचे प्रश्न फार मोठे आहेत. कामगारांना माझ्या हिशोबानं पाच वर्ष झालं त्यांना पगार नाही, शिवाय त्यांचं पी एफ नाही, फंड नाही, त्यांचे ग्रॅज्युएटी नाही, कुठल्याही प्रकारचं अतिशय वाईट दैनंदिन जीवनामध्ये ते काम करतायत. आपल्याला चांगल्या पद्धतीने जीवन जगायला अं, चांगले पैसे लागतायत. म्हणजे आम्ही असेल, ही नेते मंडळी असतील किंवा तुम्ही आम्ही सर्व सगळे असतील. कामगाराचा विषय असा आहे की तेच पगार येते, त्या पगारावर मुलांचं शिक्षण आहे, घरप्रपंच आहे, आई वडिलांचा दवाखाना आहे, गोळ्या औषध आहेत, लग्न आहेत, अनेक छोटे मोठे समारंभ समारंभ आहेत. परंतु पगारच पाच वर्ष नसेल तर हे जेवढं मोठं पापच नसणार आहे.
कामगारावर दडपशाही करण्यात येत आहे असं सांगण्यात येत आहे.
ते बघा, सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य कामगार, सर्वसामान्य जे लोक आहेत ती ह्या लोकांना जुनं मन आहे, उंटाचा मुका घ्यायला जायचं नाही. परंतु सर्वसामान्य बी माणूसच आहे, त्याच्या नरड्याला आलं तर ती काय करू शकतो, उद्रेक करू शकतो, आणखी काही वेगळ्या पद्धतीनं कोणाला तरी नेतृत्व करायला भाग पडत असतो. पण त्यांच्यावर फार मोठा अन्याय झालाय आणि हा अन्याय दूर करायचं माझ्या वडिलापासून जी काय आमची भूमिका आहे त्या भूमिकेला कुठंतरी उजाळा मिळावा ह्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे.
मागे कामगार लोक आंदोलन करत होते, त्यावेळेस त्यांना दमदाटी करण्यात आली व त्यांना अशा प्रकारचं त्यांना झालेलं आहे.
आता हे बघा, दमदाटी हा काय प्रकार माझ्या कानावरती अजून आलेला नाही. तसं झालं तर अवघड कंडिशन आहे. एकतर मुळात त्यांचं आपण पैसे दिलं तर कामगार ही फार स्वाभिमानी, कामगार ही फार शेतकरी असेल, कामगार असेल, सभासद असेल, हा फार प्रामाणिक आहे तिन्ही तालुक्यातला. आमच्या भीमाची किंवा प्रत्येक ह्या संस्थेची एकच पद्धत आहे, कामगाराला टायमिंगला पगार, शेतकऱ्याचं जे काही ऊसाचं बिल आहे ते त्या त्या वेळेला गेलं तर संस्था कशी चालली म्हणून विचारणारा कामगार किंवा शेतकरी आमच्या भागातला नाही. परंतु त्यांचं देणं देऊन न देता आपण चुकीच्या मार्गाने जर ह्या गोष्टी करत असेल शंभर टक्के उद्रेक होणार आहे. दमदाटी हा प्रकार राहिलेला नाहीये.
एक शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला, खाजगीकरण होईल असे तुम्हाला वाटेल वाटतं?
शंभर टक्के खाजगीकरण होणार नाही. त्याचं कारण असं आहे की एक लाख लोकांचा उद्रेक, एक लाख जनभावना, बावीस हजार लोकां सभासदांनी जी घाम गाळून, ज्या शेतकरी ज्या सभासदांनी सोसायटी काढून व्याजानं पैसे काढून कोणाच्या जमिनी देऊन अशा पद्धतीनं तिथं शंभर टक्के जी मेहनतीचा पैसा दिलेला आहे. आणि माझ्या आणखी एक त्या कुटुंबांना, महाडिक कुटुंबांना विनंती आहे की आमचं जिथं तुम्ही कारखान्याला पैसे घेताय त्या कारखान्याचं पैसे, सभासदाचे पैसे तुम्ही तुमचं वैयक्तिक दहा कारखाना काढा ना. हा खाजगी करण्याचा आटास कशाला पाहिजे? लोकांनी त्या त्या काळामध्ये पाच पाच हजार रुपये व्याजानं काढलेले आहेत, कुणी कुणी तर जमिनी सोसायटी त्याचं पंचवीस पंचवीस हजार रुपये दिलेला आहे. तर ह्या खाजगीकरणाचं करण्याची तुम्हाला गरजच नाही किंवा तो अधिकार तुमचा पोचत नाही. समजा तुम्ही ते पैसे त्यांना बँकेत रिटर्न बी दिले नाहीत, शिवाय पुन्हा एखादा माणूस आता आमच्यासारखा किंवा अनेक ह्या भागामध्ये तरुण आहेत त्यांना तीन वर्ष ऊस येत नाही, हा प्रत्येक वेळी त्यांनी बेस लावायचा आणि त्यांच्याच हातात वकील त्यांचा, कोर्ट त्यांचा, आरोपी त्यांचाच असतो सहकारामध्ये, त्यांनी सांगेल तो कायदा असतो, ते बायलॉज असतात आणि त्यांनीच बायलॉज तयार करायचे. तीन वर्ष ऊस पाहिजे, तीन वर्ष ऊस पाहिजे म्हणलं तर ऊसाची नोंद घेतली जात नाही, ऊसाची नोंद घ्यायची नाही. इलेक्शनच्या ऐन मोमेंटला त्या अधिकाऱ्याला एक पाच पंचवीस लाख रुपये द्यायचे, मॅनेज करायचे आणि त्या अधिकाऱ्यांना सांगायचे तुम्ही कोर्टात जावा. खाली चिटबाईला सांगितलं त्याची नोंद धरायची नाही.
अनेक किस्से आहेत. माझ मी काय मुलाखत देतोय, मी हे मांडतोय. तुम्ही गावोगाव ज्यावेळेला ग्राउंड रिपोर्ट ज्यावेळेस तयार करायला जाचाल साहेब, त्यावेळेला अनेक लोक तुम्हाला खरी परिस्थिती, खरी वस्तुस्थिती अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्हाला मांडतील आणि ते वास्तव आहे. ही वस्तुस्थिती आहे, हे काय माझ्या मनाचं नाही. जनतेमध्ये जो जनाक्रोश आहे ते तुमचं काम आहे, तुम्ही ते दाखवताय आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
Thank you.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.